उत्तर महाराष्ट्र म्हणजे राजकीयदृष्ट्या कायमच अनिश्चित, पण निकालांच्या दृष्टीने निर्णायक प्रदेश आहे. उत्तर महाराष्ट्रात 4 महानगरपालिका आहेत: नाशिक, जळगाव, मालेगाव आणि धुळे. 2026 मधील महानगरपालिकेच्या निवडणुकीतील उत्तर महाराष्ट्रासाठीची राजकीय समीकरणे काय असतील, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. उत्तर महाराष्ट्रात नाशिक महानगरपालिका आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची मानली जाते. इथे महायुतीचे वर्चस्व आहे. नाशिक महानगरपालिकेत 31 प्रभाग आहेत. नगरसेवक पदाची संख्या आहे 122. यातील एकही जागा बिनविरोध नाही. गेल्या महापालिका निवडणुकीत भाजपाचे बहुमत असल्याने स्वबळावर सत्तेवर होते. शहरात भाजपाचे 3 आमदार आहेत. तसंच पक्ष संघटन बळकट आहे. आजी माजी नगरसेवकांनी भाजपात प्रवेश केलेला आहे. इथे शिंदे गटाला सत्तेत प्रवेश करायचा आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट त्या मानाने दुर्बळ आहे. शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्रित निवडणूक इथं लढवत आहेत. नाशकामध्ये कुंभमेळा, तपोवनमधील वृक्षतोड, वाढती गुन्हेगारी हे काही प्रमुख मुद्दे महापालिका निवडणुकीच्या केंद्रस्थानी आहेत. उत्तर महाराष्ट्रातील मुस्लिम बहुल भाग सर्वाधिक असणाऱ्या मालेगाव महापालिकेत 21 प्रभाग आणि 84 नगरसेवक पदे आहेत. यापैकी एका जागेवर इस्लाम पार्टीच्या नगरसेविका बिनविरोध निवडून आल्या आहेत. या निवडणुकीत मालेगाव सेक्युलर फ्रंटने जोरदार आघाडी घेतली आहे. या आघाडीत समाजवादी पार्टी, इस्लाम पार्टी सहभागी आहेत. त्या मानाने काँग्रेस एकाकी आहे. सर्व प्रभागात उमेदवारही काँग्रेस देऊ शकलेली नाही. हिंदू बहुल भागात भाजपा आणि शिंदे गट स्वतंत्र लढत आहेत. गेल्या 5 वर्षात पालिकेच्या राजकारणात आमूलाग्र बदल झाला आहे. राष्ट्रीय पक्षांना इथे कोणतेही स्थान नाही. आता बघूया जळगाव महानगरपालिकेबद्दल. निवडणुकीत यंदा 19 प्रभाग आणि त्यासाठी 75 नगरसेवकांची निवड होईल. यापूर्वी 2017मध्ये जेव्हा महानगरपालिका निवडणुका झाल्या होत्या तेव्हा 57 नगरसेवक निवडून येत भाजपचा विजय झाला होता. भाजपचा जरी विजय झाला असला तरी सुद्धा तेव्हा 57 जण फुटून शिवसेनेत गेले होते आणि भाजपची आलेली एक हाती सत्ता शिवसेनेच्या पारड्यात पडली होती. सध्या 75 नगरसेवकांपैकी 12 हे नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र लढत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस हे स्वतंत्र लढती देत आहेत. अजित पवार गटाला 6 नगरसेवकांच्या जागा देण्यात आल्या आहेत. मात्र मुस्लिम बहुल प्रभागांमध्ये असल्याने त्यातील 4 उमेदवार भाजपच्याच पाठिंब्यावर घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. भाजपचे गिरीश महाजन, शिंदे गटाचे गुलाबराव पाटील, आमदार सुरेश बोळे आणि मंगेश चव्हाण यांचा स्थानिक राजकारणावर प्रभाव आहे. जळगाव मनपा पुन्हा एकदा भाजपच्याच अधिपत्याखाली जाण्याची शक्यता अधिक आहे. जळगावात विमानतळाचा विकास महानगरपालिकेच्या निवडणूक प्रमुख मुद्द्यांपैकी एक बनला आहे. आता वळूया धुळ्याकडे.
धुळे पालिकेत 75 नगरसेवक जागा आहेत, त्यापैकी 4 बिनविरोध निवडून आलेले आहेत. शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गट धुळे महानगरपालिका निवडणूक एकत्र लढवत आहेत, तर भाजपा स्वतंत्र लढा देत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, मनसे आणि काँग्रेस हे एकत्र लढत आहेत. 2017मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत भाजपची सत्ता आली होती. त्यावेळी भाजपचे 50पेक्षा अधिक नगरसेवक इथे निवडून आले होते. 2019 ते 2024 दरम्यान धुळ्यातून MIMचे आमदार निवडून आले होते. मात्र 2024मध्ये भाजपचे अनुप अग्रवाल हे विजयी झाले. यंदाच्या पालिका निवडणुकीत अनुप अग्रवाल यांची स्थानिक पातळीवर जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. त्यांना कॅबिनेट मंत्री जयकुमार रावल यांचं थेट पाठबळ आहे. धुळ्यात मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात आहे. 2024-25च्या प्रचारात भाजपनं दिलेला बटेंगे तो कटेंगे हा हिंदुत्वाचा नारा यंदा महापालिका निवडणुकीतही मतदारांवर प्रभाव टाकण्याची शक्यता वर्तवली जाते. धुळ्यातून 4 राष्ट्रीय महामार्ग जातात, त्यामुळे इथले इंडस्ट्री डेव्हलपमेंट, रोजगाराचे मुद्दे हे पालिका निवडणुकीत महत्त्वाचे आहेत. एकीकडे जळगावमध्ये महायुतीचा वरचष्मा, तर धुळ्यात त्रिकोणी लढत. नाशिक भाजपमध्ये गेल्या काही काळात सर्वाधिक झालेलं इन्कमिंग आणि मालेगावमध्ये राष्ट्रीय पक्षांची कमी झालेली ताकद. परिणामी उत्तर महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणूक राज्याच्या राजकारणाची दिशा ठरवणाऱ्या ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अशाच मुद्देसूद घडामोडी जाणून घेण्यासाठी NavaRashtraच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.